घरी आल्यावर सगळे आपापल्या रूममध्ये जाऊन झोपले, पण गौरीच्या डोळ्यांची झोप आज तिच्याशी बंड करून बसली होती. वारंवार रिमिशाच्या कृतींचेच दृश्य तिच्या डोळ्यांसमोर रिपीट टेलिकास्टसारखं फिरत होतं. त्यामुळे ती खूप चिडचिडली आणि रूममधून बाहेर येऊन बाल्कनीत जाऊन उभी राहिली. तिच्या डोक्यात फक्त एकच विचार घोळत होता. जर रुद्रला कळलं की त्याची लहानपणीची सखी रिमिशा त्याच्या पाठीमागे असं काही करत आहे, तर त्याला कसं वाटेल? तो माझ्या बोलल्यावर विश्वास ठेवेल का? नाही, तो ठेवणार नाही. कोणीही ठेवणार नाही. रिमिशा किती कपटी निघाली. घरच्यांसमोर आणि रुद्रसमोर किती गोड संस्कारी वागते, पण ती तर रुद्राला आणि घरच्यांनाही फसवत आहे. पण मी असं होऊ देणार नाही. घरच्यांसोबत काही चुकीचं घडताना मी कधीच पाहू शकत नाही. असं विचार करता करता तिचे डोळेही आता जड होऊ लागले. ती परत रूममध्ये आली आणि लगेच झोपेच्या अधीन झाली. ज्या वेळेपासून गौरी बाल्कनीत विचारांच्या गर्तेत उभी होती, त्यावेळेपासून रुद्र स्वतःच्या रूमच्या दाराशी उभा राहून तिला पाहत होता. गौरी आत गेल्यावर तो जाऊन अगदी त्याच जागी उभा राहिला जिथे ती उभी होती आणि हळूच म्हणाला, उद्या सगळं ठीक होईल गौरी. असं बोलून तोही आपल्या रूममध्ये जाऊन झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे डायनिंग टेबलावर नाश्ता करत बसले होते. तिथे गौरी मात्र खूपच चिंताग्रस्त दिसत होती. तिच्या चेहऱ्याकडे पाहून अनन्या विचारते, काय झालं? गौरी मात्र नकारार्थी मान हलवत आपला नाश्ता करू लागली. कबीर अनन्या आणि गौरीला घेऊन कॉलेजमध्ये पोहोचला तर कॉलेजच्या गेटजवळ खूप गर्दी जमलेली होती. तेव्हाच विशाल आणि अमर धावत त्यांच्याजवळ आले आणि म्हणाले, कुठे होतात तुम्ही तिघं? आम्ही किती वेळापासून वाट पाहत होतो. इतक्यात रितू, प्रियांका आणि साक्षीही आल्या आणि म्हणाल्या, thanks God तुम्ही आलात. हे बघून कबीर म्हणाला, असं का वागताय सगळे आणि ही गर्दी का जमली आहे? विशाल म्हणाला, तुमचीच वाट पाहतायत सगळे. तिघांनाही काही कळेना आणि ते एकत्र म्हणाले, म्हणजे? अमर म्हणाला, चला स्वतःच बघा. असं म्हणत सगळे त्या गर्दीकडे गेले. तिथे पोचताच लोकांनी कबीर, अनन्या आणि गौरीला पाहून त्यांना मार्ग मोकळा करून दिला. पुढे जे त्यांनी पाहिलं ते पाहून ते थक्क झाले. समोर विक्की आणि त्याचे मित्र, जे त्या रात्री पार्टीला आले होते, त्यांच्या दोन्ही हातांवर प्लास्टर बांधलेले. चेहऱ्याचीही अवस्था अत्यंत खराब. त्यांच्याकडे पाहून असं वाटत होतं की कोणीतरी त्यांना अतिशय निर्दयीपणे मारलं आहे. बाहेरील जखमा काहीच नाहीत, पण त्यांच्या शरीरात किती हाडं मोडली आहेत याचा अंदाज फक्त तेवढेच घेऊ शकतात.
हे दृश्य पाहून ते तिघेही जणू दगडासारखे स्तब्ध झाले. तेव्हाच विकी आणि त्याचे मित्र हळूहळू रांगत त्यांच्याजवळ आले आणि म्हणाले, सॉरी यार, आम्ही आजवर जेवढं गैरवर्तन केलं तुमच्यासोबत, आम्हाला माफ करा, पुन्हा असं होणार नाही. असं म्हणून ते जायला लागले. पण कबीरने त्यांना थांबवून विचारलं, ही अवस्था कोणी केली तुमची? विकी म्हणाला, सोड ना भाऊ, जे झालं ते झालं, फक्त आम्हाला माफ करून टाका. त्यांच्या गेल्यावर विशाल म्हणाला, परवा रात्री पार्टीनंतर हे लोक दारू प्यायले होते, पूर्ण नशेत होते. तेव्हाच कोणीतरी त्यांना खूप मारलं, पण तो कोण होता हे कळलं नाही, कारण त्याने चेहरा पूर्ण झाकलेला होता. मारल्यानंतर सगळ्यांना एका छोट्या क्लिनिकच्या बाहेर फेकून दिलं आणि त्यासोबत एक चिठ्ठीही ठेवली. त्यावर लिहिलं होतं की तुम्हाला त्या तिघांकडून माफी मागायची आहे. जर माफी मागितली नाही तर यांची अवस्था याहूनही वाईट केली जाईल, असं त्यात धमकीच्या स्वरूपात लिहिलं होतं. हे ऐकून कबीर, अनन्या आणि गौरी एकमेकांकडे पाहत म्हणाले, हे कोण करू शकेल यार? आपला असा कोण शुभचिंतक असेल? त्यांना काहीच कळेना आणि ते क्लासच्या दिशेने निघाले. आणि दूरवरून उभा राहून रुद्र हे सगळं पाहत हसत होता. याचा अर्थ त्या रात्री रुद्र गौरीसाठी औषध आणायला गेला होता हे फक्त एक बहाणा होतं. खरं म्हणजे त्याला त्या सगळ्यांना धडा शिकवून यायचं होतं. सगळे अजूनही वर्गात बसून विचार करत होते की हे कोण असू शकतं. तेवढ्यात एक अनाउन्समेंट झाली की पुढच्या आठवड्यापासून कॉलेज फेस्टिवल सुरू होणार असल्यामुळे एक आठवडा क्लासेस बंद राहतील, फक्त प्रॅक्टिस असेल. क्लासेस बंद होणार ही बातमी ऐकून अर्ध्याहून अधिक विद्यार्थी खूप खुश होऊन शिट्ट्या हशा करू लागले. तेवढ्यात दुसरी अनाउन्समेंट झाली की ज्या विद्यार्थ्यांनी ज्या ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतला आहे त्यांनी लगेच त्या जागी रिपोर्ट करावं. सगळे खुश झाले. कबीरही आपल्या ग्रुपसह बास्केटबॉलच्या प्रॅक्टिसला गेला आणि अनन्या, गौरी आणि तिचा ग्रुप ग्रुप डान्स प्रॅक्टिसला सुरुवात केली. आजचा दिवस सगळ्यांचा छान गेला. सगळे खूप खुश होते, पण थोडे थकलेलेही होते, म्हणून घरी पोचताच सगळे थेट झोपले. काही दिवस त्यांचा हाच रुटीन होता आणि कॉम्पिटिशनचे दिवस जवळ आले. स्पर्धेला एक दिवस शिल्लक असताना सगळे आपापल्या ॲक्टिव्हिटीला फायनल टच देत होते, कारण दुसऱ्या दिवसापासून कॉम्पिटिशन सुरू होणार होतं. अनन्याही आपल्या ग्रुपसोबत ग्रुप डान्स रिहर्सल करत होती. हे कॉम्पिटिशन तिला जिंकायलाच हवं होतं, कारण कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतल्यापासून दरवर्षी डान्स कॉम्पिटिशनची विनर तीच होत आली होती. तेवढ्यात अचानक स्टेज तुटल्यामुळे अनन्याचा तोल गेला आणि ती कोसळली. यामध्ये तिला खूप दुखापत झाली, इतकी की ती उभीसुद्धा राहू शकत नव्हती. हे पाहून गौरी खूप घाबरली. तिला काही सुचेना की काय करावं. तिने लगेच कबीरला फोन लावला आणि फोन उचलताच घाईघाईत सगळा किस्सा सांगून टाकला. थोड्याच वेळात रुद्र तिथे धावत आला आणि अनन्याला उचलून थेट हॉस्पिटलकडे निघाला.
गौरीला तेव्हा आश्चर्य वाटलं, मी तर कबीरला फोन केला होता, मग रुद्र इथे कसा? ती विचार करतच होती तेवढ्यात रुद्र जोरात ओरडला, हॉस्पिटलला जायला वेगळं इन्व्हिटेशन हवंय का तुला? हे ऐकून गौरी घाबरली, पण अनन्याची अवस्था पाहून तिच्या मागे निघाली. अनन्या प्रचंड वेदनाने ओरडत होती. गौरी तिचा हात धरून तिच्या कपाळावरून हात फिरवत होती आणि सतत म्हणत होती, अनन्या अजून थोडा वेळ सहन कर, रुद्र डॉक्टर घेऊन येतोय, प्लीज स्वतःला सावर. तोपर्यंत रुद्र डॉक्टरला घेऊनही आला. डॉक्टरांनी तपासून सांगितलं, हिच्या पायाला मोच आली आहे, फ्रॅक्चरची शक्यता नाहीये, पण खात्रीसाठी एकदा एक्सरे करून घ्या. मग त्यांनी अनन्याच्या डोक्याला आणि हाताला लागलेली जखम बांधून पट्टी केली आणि तिला डिस्चार्ज दिला. थांबा थांबा, अहो प्रेक्षकांनो, तुम्ही फक्त व्हिडिओ बघताय, पण मला हा व्हिडिओ बनवायला किती मेहनत लागते हे कधी विचार केला का? तुमच्यासाठी ही स्टोरी लिहिते मी. तुमच्याकडून फक्त एक छोटीशी अपेक्षा आहे, सबस्क्राईब करा ना बरं. तुमचा एक क्लिक माझ्यासाठी प्रचंड ऊर्जा देतो. प्लीज एक सबस्क्राईब.
हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाल्यानंतर रुद्र अनन्याला घरी घेऊन आला. तिला या अवस्थेत पाहून आजीबाई आणि सुधाजी फारच घाबरल्या. रुद्र त्यांना समजावत म्हणाला, आता ती ठीक आहे, पायाला मोच आली आहे आणि डोक्यावर व हातावर किरकोळ दुखापत आहे. अनन्या, अनन्या, तुला ही दुखापत कशी झाली? आणि तुम्ही मला सांगणंही गरजेचं समजलात नाही. बाहेरून धावत येताच कबीर रागाने ओरडला. गौरी, मी तुला फोन केला होता, पण तुझ्याऐवजी रुद्र आला. कबीरने आपला फोन तपासत म्हणाला, मला तुझा कुठलाही कॉल आलेला नाही, बघ, स्वतःच बघ. इतकं म्हणत कबीरने फोन गौरीकडे दिला. तिने पाहिलं तर खरंच तिचा कॉल गेला नव्हता. कबीरने गौरीचा हात धरत विचारलं, ठीक आहे, ते सोड, तू ठीक आहेस ना? तुला काही लागलं तर नाही ना? गौरी, हो, मी ठीक आहे. त्यावेळी एकटी अनन्या स्टेजवर आम्हाला स्टेप्स सांगत होती, पण मला अजून कळत नाही की स्टेज तसं अचानक कसं तुटलं. उद्या तर स्पर्धा आहे. स्टेज तुटलं नाही, ते मुद्दाम तोडलं गेलं आहे, डोळे मिटलेलेच अनन्याने म्हटलं. हे ऐकून सगळेच थक्क झाले. गौरी, पण का? मग उद्या स्पर्धा कशी होणार? अनन्या हसत डोळे उघडत म्हणाली, गौरी, तू खूपच भोळी आहेस, तुला हे समजणार नाही. सोडून दे ना ते सगळं. उद्या तुम्ही छान परफॉर्म करा. गौरी काळजीत म्हणाली, पण अनन्या, आम्ही कसे? माझ्याने नाही होणार. तिच्या चेहऱ्यावरची काळजी पाहून कबीरने तिचा हात धरत म्हटलं, गौरी, जर तुम्ही जिंकलात तर यावर्षीसुद्धा अनन्याचा रेकॉर्ड कोणी मोडू शकणार नाही आणि तुम्ही इतकी मेहनत केली आहे ती वाया जाऊ देणं बरोबर नाही. गौरी थोडा विचार करून म्हणाली, ठीक आहे अनन्या, तुझ्यासाठी मी काहीही करू शकते, मग ही स्पर्धा काही मोठी गोष्ट आहे. हे ऐकताच तिघेही एकमेकांना मिठी मारून आनंदी झाले. पण रुद्र तेव्हापासून चिडचिडा होत होता, कारण कबीराला तेव्हापासून तो सतत गौरीचा हात धरून होता, जे रुद्रला अजिबात सहन होत नव्हतं. तो उठून सरळ आपल्या रूममध्ये निघून गेला.
सगळे जेवून झोपायला गेले, पण आज पुन्हा गौरीच्या डोळ्यांनी तिच्याशी बंड केलं. उद्याच्या स्पर्धेची तिला काळजी वाटत होती आणि त्यात अनन्याचा रेकॉर्ड टिकवून ठेवायचाही ताण होता. ती शांततेसाठी आपल्या रूममधून बाल्कनीत आली तर पाहते काय, तिथे आधीपासूनच रुद्र उभा होता. ती परत वळून निघून जाणार इतक्यात रुद्रने तिचा हात धरून तिला आपल्या जवळ खेचलं. तिच्या हातावरची पकड घट्ट करत रुद्र विचारतो, तुम्हाला पाहून पळून का जातेस? गौरीला रुद्रचं असं पकडणं वाईट वाटलं नाही, पण तिचं हृदय मात्र धडधडायला लागलं. तिला शांत पाहून रुद्रला आतून टोचलं आणि त्याने तिचा हात सोडून स्वतःला वळून घेतलं. गौरी स्वतःला सावरत हळूच म्हणाली, thank you. गौरीच्या तोंडून thank you ऐकून रुद्र गोंधळला. तो तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघू लागला. गौरी, मला माहिती आहे विकी आणि त्याच्या मित्रांबरोबर जे काही झालं ते तुम्हीच केलं होतं, कारण त्यांनी अनन्याशी गैरवर्तन केलं होतं. हे ऐकून रुद्रला फार वाईट वाटलं. त्याला खटकून गेलं की गौरीला वाटते त्याने विकीला फक्त अनन्यासाठी धडा शिकवला होता, पण ती विसरली की विकीने तिच्याबरोबर त्याहून वाईट वागणूक दिली होती. मनातल्या मनात रुद्र म्हणाला, गौरी, तुझ्याबरोबर जे काही चुकीचं करेल त्याला मी असंच शिक्षा देईन. तो हे सगळं तोच विचार करत बसला होता. इतक्यात गौरी पुन्हा बोलली, सॉरी, आज मी कबीरला फोन करायचं ठरवलं होतं, पण चुकून तुमच्याकडे लागला. बरं झालं तुम्ही वेळेत आलात, नाही तर मी खूप घाबरले होते काय करू म्हणून. हे ऐकताच की गौरी कबीरला कॉल करायची होती पण चुकून स्वतःला केला होता, रुद्राचा राग आणखी वाढला. त्यांनी मुठी आवडल्या, कारण आज तो गौरीला कोणतीही त्रासदायक गोष्ट करायची इच्छा ठेवत नव्हता, म्हणून तो स्वतःचा राग आवरू लागला. पण इकडे आपली गौरी रुद्रच्या रागाबद्दल पूर्णपणे अनभिज्ञ असताना पुन्हा बोलायला लागली. रुद्र, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे रिमिशाबद्दल. रिमिशा तुमची फसवणूक करते आहे, तुम्ही तिच्यापासून दूर राहा. गौरीचं एवढं म्हणणं होतं आणि रुद्राचा राग आता नियंत्रणाबाहेर गेला. त्याने गौरीला आपल्या जवळ ओढून तिचा हात मागे वळवून म्हणाला, आता तुला रिमिशाही चुकीची वाटते का आणि मी तिला सोडून दूर जाऊ का? तुझा कबीरवरचा जीव कंटाळला म्हणून आता तू मला रिमिशापासून दूर करून स्वतःकडे यायचा रस्ता मोकळा करायचा विचार करतेस? रुद्रच्या तोंडून हे शब्द ऐकताच गौरीचे डोळ्यात अश्रू दाटून आले. ती रडत म्हणाली, रुद्र, तुम्ही काय बोलताय? तुम्ही चुकीचं समजताय. माझ्या आणि कबीरच्या मध्ये. चुप, अगदी चुप. तुझे खोटे अश्रू माझ्यावर काही परिणाम करणार नाहीत. मी फार छान ओळखतो तुझ्यासारख्या मुलींना, जिथे त्यांना फक्त स्वतःचा फायदा दिसतो. गौरीचं बोलणं मध्येच तोडून रुद्र ओरडला. हे ऐकून गौरीचं मन पूर्णपणे तुटून गेलं. आता तिच्या तोंडानेही संप पुकारला. काही बोलायचं नाही ठरवलं. फक्त डोळ्यांनीच तिच्यासोबत न्याय केला आणि ते सतत अश्रूंच्या रूपाने वाहू लागले. गौरीला अशा शांततेत पाहून रुद्र आणखी ओरडला, काय झालं? स्वतःचं खरं ऐकल्यावर गप्प का झालीस? म्हणजे मी जे बोललो ते सगळं खरं आहे ना? बोल.
गौरीच्या तोंडातून फक्त एवढंच निघालं, I hate you, Rudra. गौरीच्या तोंडून स्वतःसाठी हे ऐकताच रुद्र आणखी संतापला. रागाने त्याने गौरीवरची पकड अजून घट्ट केली. रुद्र, सोडा मला, दुखतंय. आणि माझ्या वेदनेचं काय? रुद्र, मी सांगते सोडा, दुखतंय. असं म्हणताच गौरीने रुद्रला जोरात ढकलून आपला हात सोडवला आणि त्याच्या गालावर एक जोरदार दिली. लगेच धावत आपल्या रूममध्ये शिरली. तर तिकडे रुद्र काही मिनिटं तसाच थिजून उभा राहिला आणि फक्त गौरीला निघून जाताना पाहत राहिला. काही वेळ तसेच उभे राहिल्यावर तोही आपल्या खोलीकडे वळला. तो जसा वळला तसंच त्याला जमिनीवर काहीतरी दिसलं. तो वाकून उचलतो तर ती एक पैंजण होती. कुठेही थोरीचीच तर नाही असं मनात येताच त्याचा राग पुन्हा भडकला. ती पैंजण तो फेकणार एवढ्यातच ती त्याच्या बोटांत गुंतली. तो ती त्याच्या रूममध्ये घेऊन गेला.
काल रात्री रुद्रच्या त्या वागण्याबद्दल गौरीला अजून काहीही माहिती नव्हती, पण आता मात्र ती खूप दुःखी झाली होती. तरीही तिनं स्वतःला समजावलं की आता रुद्रशी तिचा काहीही संबंध नाही. सध्या तिला अनन्या आणि आज होणाऱ्या स्पर्धेकडे लक्ष द्यायचं आहे. हे ठरवताच तिनं स्वतःला सावरलं आणि कबीर अनन्यासोबत कॉलेजला निघाली. आज सकाळच्या शिफ्टमध्ये पहिली स्पर्धा इतर ॲक्टिव्हिटीवाल्यांची होती आणि डान्सची स्पर्धा दुसऱ्या शिफ्टमध्ये होती. हे ऐकून त्यांना थोडा दिलासा मिळाला. ते तिघे आपापसात बोलत होते. तेवढ्यात एका स्टाफने येऊन गौरीला सांगितलं, मिस गौरी, तुम्हाला डिझायनिंग डिपार्टमेंटच्या प्रमुखांनी बोलवलं आहे, तुम्ही आत्ताच त्यांना भेटायला जा. हे ऐकून गौरी थोडी चिंताग्रस्त झाली. मला का बोलवलं असेल? गौरीची अशी अवस्था पाहून अनन्या म्हणाली, अगं काळजी का करतेस? तू त्यांच्या डिपार्टमेंटची ॲक्टिव्हिटी जॉईन केली आहेस, बहुतेक त्याच्याशीच संबंधित काहीतरी असेल. एकदा जाऊन ये ना. तेवढ्यात कबीर म्हणाला, चल मीही तुझ्यासोबत येतो, तुला एकटीला प्रॉब्लेम वाटत असेल तर. गौरीला अचानक काल रुद्रचे शब्द आठवले आणि ती म्हणाली, नाही कबीर, तू इथेच राहा. अनन्याला काही गरज पडली तर कोणीतरी इथे असलं पाहिजे. मी जाऊन येते, सरांनी का बोलवलं आहे ते बघते. असं म्हणून ती डिझायनिंग डिपार्टमेंटकडे निघाली. एचओडींच्या ऑफिससमोर पोहोचून तिने दरवाजा ठोठावला. आतून कमिंग असा आवाज आला. आत गेल्यावर तिने पाहिलं, समोर खुर्चीवर सुमारे 60 वर्षांच्या महिला बसल्या होत्या, ज्यांना ती आतापर्यंत सर समजत होती. त्यांना पाहून गौरीने आदराने गुड मॉर्निंग म्हटलं. त्यांनीही उत्तर दिलं आणि समोरील खुर्चीकडे बसायला इशारा केला. बसताच गौरी विचारली, मॅडम, आपण मला बोलवलं होतं का? मॅडम, हो गौरी, खरं तर काही दिवसांपूर्वी तू आमच्या डिपार्टमेंटच्या ॲक्टिव्हिटी क्लबमध्ये सामील झाली होतीस आणि काही डिझाईन्स तयार केली होतीस. तुझे बनवलेले डिझाईन्स आम्ही कॉलेजतर्फे एका आंतरराष्ट्रीय स्पर्धेत पाठवले होते आणि त्या तुझे डिझाईन विजेत्यांच्या यादीत निवडले गेले आहेत. हे ऐकताच गौरी उड्या मारावी तशी आनंदाने उठली. Thank you so much madam, मी किती खुश आहे हे सांगू शकत नाही.
पण तिचं बोलणं मध्येच थांबत मॅडम पुन्हा म्हणाल्या, अगं गौरी, आधी पूर्ण ऐकून घे. गौरी शांत झाली. आता मात्र तिच्या मनात शंका आणि थोडी भीती निर्माण झाली की मॅडम आता काहीतरी वाईट बातमी तर देणार नाहीत ना? मॅडम, खरं तर Gauri, University of the Arts, London, UK हे नाव तर ऐकलंच असेल ना? प्रत्येक डिझायनरचं हे स्वप्नवत कॉलेज आहे. हो मॅडम, ऐकलंय. तर ह्या स्पर्धेत जिंकलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून तिथून इंटर्नशिप लेटर आलं आहे. 2 वर्ष तिथे इंटर्न म्हणून शिकण्याची संधी मिळणार आहे. हे ऐकून गौरी अतिशय आनंदी झाली. पण क्षणातच काहीतरी आठवून उदासपणे म्हणाली, मॅडम, खरं तर मी इतकी स्टेबल नाही की लंडनसारख्या ठिकाणी जाण्याचा खर्च करू शकेन. सॉरी मॅडम, मी जाऊ शकणार नाही. हे ऐकताच मॅडम हसल्या आणि म्हणाल्या, गौरी, या स्पर्धेत एकूण 10 विद्यार्थ्यांची निवड झाली आहे आणि तेही 100% स्कॉलरशिपसह. त्यात तुझं नावसुद्धा आहे. हे ऐकताच गौरीचा आनंद पुन्हा द्विगुणित झाला. ती म्हणाली, मॅडम, मी तिथे जाण्यासाठी खूप उत्सुक आहे. आम्हाला तिथे कधीपासून जॉईन करायचं आहे? ठीक आहे गौरी, सध्या तू कॉलेज फेस्टिवल एन्जॉय कर. त्यानंतर लगेच सेमिस्टर परीक्षा होतील. परीक्षा संपल्यावर तुझ्या जाण्याची प्रक्रिया सुरू होईल. तोपर्यंत ऑल the best. Gauri अत्यंत खुश झाली होती. तिच्या मनात असं वाटत होतं की आज तिचे पाय जमिनीवर टेकतच नाहीयेत. ऑफिसमधून बाहेर येत ती आकाशाकडे पाहत मनोमन म्हणाली, आई, बाबा, आज तुम्ही असता तर किती खुश झाला असतात हे ऐकून की मी तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी लंडनला जाणार आहे. हे सगळं म्हणता म्हणता तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिनं ते पुसत म्हणाली, आज तुमचं काही काम नाही. इतकं बोलून ती अनन्याकडे निघून गेली. ती आनंदाने अनन्याकडे हात पुढे करणार तेवढ्यात तिने पाहिलं, अनन्या, रितू, साक्षी ह्यांच्यासमोर काही मुलींचा ग्रुप उभा होता. ते अनन्याची थट्टा करत म्हणाले, 2 वर्षांची विनर अनन्या प्रताप सिंग, हिला आज काय झालं? ह्यावेळी तुझा रेकॉर्ड मोडेल अनन्या बेबी, आता काय करशील? अनन्या, फार खुश होण्याची गरज नाहीये माया. मला दुखापत झाली म्हणून काय झालं? माझी टीम अजूनही सक्षम आहे. माझा रेकॉर्ड त्या टिकवतील. हे ऐकून हसत माया म्हणाली, अनन्या, तू किती भोळी आहेस. ह्यावेळी मी तुला कॉम्पिटिशनमधून बाहेर केलं तर विचार कर, तुझ्या टीमसाठीही मी काहीतरी बंदोबस्त केला असेल. अनन्या हे ऐकून संतापून म्हणाली, म्हणजे हे सगळं तू केलंस? Maya, Ananya baby, everything is fair in love and war. इतकं म्हणून ती मोठ्याने हसू लागली आणि मग थांबून म्हणाली, आता तुझ्या टीमला बघ, मी किती वाईट पद्धतीने हरवते, जिथे तुम्हाला चेहराही लपवायला जागा मिळणार नाही. मग माया हसत आपल्या ग्रुपसोबत निघून गेली आणि इथे अनन्या संतापाने तळमळून उठली. तेवढ्यात गौरी धावत तिच्याकडे आली आणि अनन्याला समजावत म्हणाली, अनन्या, तू टेन्शन घेऊ नकोस. आजही तूच जिंकशील हे वचन आहे आमचं.
हे ऐकून रितू, साक्षी आणि प्रियांकानेही हो म्हटलं. अनन्या, आमची टीम जिंकली नाही तरी चालेल, पण त्या मायाला मी जिंकताना बघू शकत नाही. गौरीने तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, अनन्या, सगळं ठीक होईल आणि आता आपल्याला निघायलाच हवंय, कारण कॉम्पिटिशनची वेळ झालीये. मग सगळे ऑडिटोरियममध्ये आले, जिथे त्यांचं डान्स कॉम्पिटिशन होणार होतं. तिथे आधीच कबीर आणि त्याचे मित्र आले होते. त्यांनी अनन्या गौरीला पाहिलं आणि सांगितलं की अनन्या, तुमचा परफॉर्मन्स शेवटचा आहे. हे ऐकून गौरी थोडी रिलॅक्स झाली. चालेल, आधी सगळ्यांचा परफॉर्मन्स बघता येईल. तेवढ्यात पहिल्या परफॉर्मन्सची अनाउन्समेंट झाली. सगळे शांत बसले आणि गौरी आपल्या ग्रुपसोबत चेंजिंग रूममध्ये गेली, जिथे सगळे आपापल्या डान्सनुसार कॉस्ट्यूम घालू लागले. तेवढ्यात माया आपला ग्रुप घेऊन तयार होऊन आली. गौरीला बघून थांबली आणि म्हणाली, ओहो, म्हणजे तूच आहेस गौरी? अनन्या तुझ्या भरोशावर आमच्याशी एवढं बोलत होती. चल, आज तुलाही पाहू, ऑल the best. इतकं म्हणून माया हसत निघून गेली, कारण पहिला परफॉर्मन्स तिच्याच ग्रुपचा होता. मायाच्या ग्रुपचा डान्स पाहून स्टेजसमोर बसलेले लोक कौतुक करत होते आणि अनन्याचा ग्रुप शॉक झाला होता, कारण मायाच्या ग्रुपनी जी परफॉर्मन्स केली तीच परफॉर्मन्स अनन्याला करायची होती. प्रेक्षकांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या कथेचा पुढील भाग लवकरच येईल. तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करा.